जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो, मी अनिकेत Kokankar, अनिकेतच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवतो आहे. एक आपली ट्रिप प्लॅन झालेली अमरनाथची. सो आता आपण बांद्रा टर्मिनलला आहे. इथून आता आपली ट्रेन जी आहे अकरा वाजता सुटणार आहे आणि उद्या संध्याकाळी आपण जम्मू तावी या स्टेशनला पोहोचणार आहे. सो व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा, कशी वाटते मला नक्की सांगा. सो फायनली मित्रांनो, आपला आता प्रवास चालू झाला आहे. बरोबर अकरा वाजता बांद्रा टर्मिनसमधून ट्रेन आपली सुटते. तर आता आपण दुपारी डायरेक्ट जेवणार आहे आणि तुम्हाला काय गा ट्रेनमधली जी धमाल आहे ती तुम्हाला मी दाखवतो. आपली काही पोरं मागच्या डब्यात आहेत, तिकीट आपल्याला सोबत नाही भेटलं, सो थोडं ॲडजस्ट करायला लागतं आहे. आणि पुढे जी मजा आहे ना, तुम्ही असेच व्हिडिओ कंटिन्यू बघाल तर तुम्हाला ती समजेल आणि किती काय कॉस्ट येते, किती कमी पैशात आपण जी ग्रुप प्लॅन आपण करू शकतो ते तुम्ही बघा. सो मित्रांनो, परत आपण एस फायमध्ये आता आलो आहे. एस थ्रीमध्ये आपल्या ज्या सॉरी एस फोरमध्ये आपल्या ज्या तिकीट होत्या त्या आपण ॲडजस्ट केल्या आणि एस फायमध्ये आपली जी पोरं होती त्यांच्यावर आपण इथं आलो आहे. बघू शकता टोटल आता आपण इथे दहा जण आहे. आपली जे अजून पाच जण होते ते कॅन्सल झाले. सो असाच आपला प्रवास आता चालू राहणार आहे. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि कशी वाटते मला नक्की सांगा.
मित्रांनो, दुपार झाली आता. आपण जेवायच्या टायमाला आपण नाश्ता करतोय. बघू शकता आपण अंडी आणले, चिवडा आहे आणि आपण पोरं इथं बघू शकतो. आणि आता आपण संध्याकाळी आपण जेवणार आहे. आता आपण थोडा नाश्ता वगैरे करून चिवडा वगैरे खाऊन थोडा आराम करणार आणि मग संध्याकाळची तुम्हाला जी पुढची व्हिडिओ आहे ती पुढच्या व्हिडिओ कंटिन्यू करू.
तर मित्रांनो, रात्र झाले, सगळे झोपले, तुम्ही बघू शकता.
सो जेवण वगैरे आता आपण झोपलोय. जेवताना मला व्हिडिओ बनवायला भेटली नाही, तर चला आता आपण सकाळी भेटू. आधी रो बघा आकाश आणि बाबूदा तिथे झोपलाय. यांची इथे मस्ती चालू आहे, बघू शकता. तो मस्ती अशीच चालू राहणार आहे. तुम्ही व्हिडिओ असेच कंटिन्यू बघत राहा आणि कशी वाटते मला नक्की सांगा. तर सो फायनली मित्रांनो सकाळ झाली आता. तर तुम्ही बघू शकता यांचा नाश्ता चालू आहे. सो आता आपण पण थोडं फ्रेश होऊया आणि नाश्ता वगैरे करून पुढचा प्रवास चालू करूया. बघू शकता मोरी स्टेशन आलंय.
तर नमस्कार मित्रांनो, अमरनाथ यात्रेचा आज दुसरा दिवस आहे. आता सकाळी तुम्ही बघितलं नाश्ता आपला झाला, पण आता दुपारच्या जेवणासाठी आपल्याला ऑनलाईन फूड ऑर्डर करायचं आहे. काल जर तुम्ही बघितलं असाल, काल आपण घरातनं जेवण आणलेलं, ते आपण आपण दुपारी आणि रात्री जेवलो. तर सो आता जळेल फूड आहे ते आम्ही लास्ट टाईम खाल्लेलं जेव्हा केदारनाथ यात्रा झाली ते आम्हाला काही बरोबर वाटलं नव्हतं. सो आता आम्ही ऑनलाईन फूड जे बाहेरच्या रेस्टॉरंटमधनं आपल्याला स्टेशनपर्यंत उपलब्ध होतं ते आम्ही आता मागवणार आहे. आणि काल फक्त बघितलं तर आमचं फक्त पाण्याचाच खर्च झाला, त्यामुळे तुम्हाला पण मी रिकमेंड करेन की घरातनं जेवण आणा, ते तुम्हाला बेस्ट पडेल. सो आता बघूया आपण काय काय मागवतोय, कसं काय मागवायचं आहे. पुढचं स्टेशन आता लुधियाना येते, तिथे काय भेटते का आपण ते पण बघूया. कंटिन्यू असेच व्हिडिओ बघत राहतो. तर फायनली मित्रांनो सव्वा चार वाजलेत, अजून पण आपलं काही स्टेशन आलेलं नाही. आता आपण जवळजवळ जम्मूच्या इथे पोचलो. तर आपल्याला अजून तरी तीन तास तरी लागतील आपल्याला पोचायला. आता आपल्या सध्या चालला टाइमपास आणि भूक लागली खूप, पण आज पण तरी काही जेवायला आपली सोय झालेली नाही. तर बघूया आपल्याला साईडला आता
साहिल, काय मागवणार आहेस मग आता? काय नाही,
बिर्याणी.
बिर्याणी. सायराज पुलाव, उपवास आहे सायराजचा. धीरू, तू काय खाणार आहे? लॉलीपॉप. अरे बापरे, मला काहीतरी लाजा वाटलं पाहिजे रे. हा बघा कसं काय व्हायचं ते आहे इथं प्रशांत.
स्विगीला ऑर्डर केले आम्ही, पुढच्या स्टेशनला येणार आहे पठाणकोटला.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बाबूदा, काय खाणार आहेस तू?
काहीच नाही, काय नाही, काय
काय ऑनलाईन मागवायचंय? काय मागवणार?
काहीच नाही.
काहीच नाही. ठीक आहे, बाबूला भूक नाही लागली. तर असाच आपला ब्लॉग चालू राहील, अशीच बघत राहा. कशी वाटते मला नक्की सांगा. तर मित्रांनो, आता आपण पठाणकोटा येथे पोहोचलोय. पोरं आपले बाहेर उतरले, भूक लागली त्यांना खूप. दुपारी जेवायला तर त्यांना काय ऑर्डरला भेटलं नाही आणि ट्रेन बघायला गेलं तर खूप लेट आहे. आता आपल्याला पोचायलाच नऊ वाजणार आहे. तो बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. अनुज इथं झोपलाय, पप्पू आहे, धीरू बाहेर उतरलाय आणि पोरं आपली बाहेरच आहेत. फोटोशूट चाललंय,
हाय तो बा.
कॅमेरामॅन. सो फायनल मित्रांनो, आता जम्मू तावीला पोहोचलोय. तर आपला एक प्लॅनमध्ये चेंज झालाय. तिथून आपल्याला कटराला जायचं आहे. कटराला जाऊन आपल्याला रात्री मग जे अमरनाथच्या आधी आपण वैष्णोदेवीची यात्रा करणार आहे. सो आता जम्मू तावीला पोहोचलोय. आता वाजले तरी साडेसहा पावणे सात झाले. तरी ट्रेन एवढी लेट आहे का पुढे पोहोचायला तरी एक दीड तास लागेल. प्रवास आपला चालू राहील. आपण सर्व बाहेर उतरलो, बघू शकता तुम्ही सगळे बाहेर आता विचार करतात पुढे काय करायचं, कसं काय. तर पुढे काय अपडेट असेल ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देतो. सो मित्रांनो, साडेआठ वाजलेत संध्याकाळचे, तरी अजून आपण उधमपूर येथेच आहे. ट्रेन जवळजवळ सहा तास लेट आहे. तर आपल्याला आता पोचायला नऊ वाजतील. पोरं आपली सगळी बाहेर उतरलेत, क्रॉसिंग आहे गाडीला.
सो फायनली मित्रांनो आता आपण पोहोचलोय. Bye bye. Finally मित्रांनो आपण कटरा येथे पोहोचलोय. सो आता वैष्णोदेवीला जायचं आहे. ही पब्लिक आपली बघू शकता. सुशांत आहे, पप्पूदा आहे, पप्पीच आहे. सो आता पुढचा प्रवास कसा आहे ते हा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. आणि अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. दुसरा ब्लॉग मी लगेच उद्याचा ब्लॉग तुम्हाला तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगेच येईल. सो फायनली मित्रांनो ट्रेनचा प्रवास आता आपला संपला आहे. जवळजवळ नऊ वाजला नऊ वाजता ही ट्रेन आता इथे पोहोचली. कमीत कमी पाच ते सहा तास ट्रेन आता लेट होती. सो आता आपण स्टेशनच्या बाहेर जाऊन नियर बाय हॉटेल बघू, फ्रेश होऊन आपल्याला वैष्णोदेवी दर्शनाला जायचं आहे. ही व्हिडिओ मी आता इथेच स्टॉप करतो आणि पुढचे जे काही तुम्हाला मी पुढचा जो प्रवास आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. जय श्रीराम, हर हर महादेव. मित्रांनो स्टेशनच्या वरती आलो की इथे तुम्हाला बघायला भेटेल लाईन. ही आपला वैष्णोदेवीचा जो पास आहे तो इथे आपल्याला काढायला भेटतो. तर आम्ही लाईनीत उभे आहे, काढून झाला की तुम्हाला पुढचा जो आहे अपडेट मी देईन. सो मित्रांनो हे असं तुम्हाला I D card भेटतं, बघू शकता. आणि हे I D card घेतल्यानंतर तुम्हाला सहा तासाच्या आत बाणगंगा जे चेकपोस्ट आहे ते चेकपोस्ट तुम्हाला क्रॉस करावं लागतं. सो असे काही अपडेट आहेत इथे. येताना तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू नका याची काळजी घ्या. सो चला आता आपण निघूया इथून आणि पुढचा प्रवास कसा होतो तो बघूया. पुढे आतून किती चेकपोस्टवरती काय काय चेकिंग होते ते आपण बघूया.
ऑनलाइन चलता नहीं है, फिर तुम लोग आगे आगे.
तो मित्रांनो बघू शकता कटरा स्टेशनच्या बाहेरचा नजारा हे समोर दिसतंय. आपल्याला जायचंय वैष्णोदेवी. तर आपण रूम शोधणार आहे, बघूया किती काय कॉस्ट येते रूमसाठी. मित्रांनो स्टेशनच्या बाहेर आलो तर इथेच तुम्हाला टॅक्सी वगैरे भेटते, हॉटेलपर्यंत नेणारे तुम्हाला भेटतात. तसंच आम्हाला इथे एक भेटला two hundred rupees per person तुम्हाला हॉटेल भेटणार आणि तिथे लॉकर रूम तुमच्या वेगळे असणार. सो आता आम्ही दहा वाजता जरी चेक इन केलं तर चेकआउट आपलं बारापर्यंत असणार आहे. पण तुम्ही जरी वैष्णोदेवी जाताय तर तुम्हाला कमीत कमी आठ तास लागतात. सो तुम्ही लेट जरी आलात तरी तुम्हाला फ्री लॉकर रूमची सुविधा इथे उपलब्ध आहे. हे कसं तुम्हाला डबल जे चार्ज आहे ते चार्ज तुम्हाला द्यावे नाही लागणार. तर पुढे आता आपण जाऊया, गाडी येते, गाडीने आपल्याला हॉटेलपर्यंत ड्रॉप करणार आहेत. तर आपण हॉटेलवर जाऊया आणि पुढचे जे अपडेट आहेत ते तुम्हाला मी देतो.
सो मित्रांनो, आता आपण पोहोचलो हॉटेलच्या इथे. एंट्री आपली होते इथे. एंट्री करून मग आपण आपल्या रूमवरती जाणार आहे. चेकिंग मित्रांनो आता आपलं झालंय, तर आपण जाते रूमवरती. रूम बघू शकता मित्रांनो, डबल बेड. हा रूम जो टू हंड्रेड पर पर्सन असा आला आहे. पिकअप आणि ड्रॉपची सुविधा आपल्याला या पॅकेजमध्ये आपल्याला भेटते. सो आता फ्रेश होऊया आणि जेवण आपलं करायला बाहेर जायचं आहे. सो मित्रांनो, रूममधनं बाहेर येऊन आपण आता हॉटेलला आलो आहे. आता आपण इथे थाली वगैरे बघणार आहे. स्वस्त आहे आपलं, केदारनाथपेक्षा इथे जेवण वगैरे खूप स्वस्त आहे. ते तुम्हाला मी दाखवतो. मेन्यू कार्ड बघू शकता. तर आता आपण स्पायसी थाली ऑर्डर केली आहे. ती आता थाली आली की मी पुढची व्हिडिओ जी आहे कंटिन्यू करतो. तिथे मित्रांनो थाली आपले आले, भाजी आहे, दाल तडका आहे, राईस आहे, रोटी आहे आणि सलाड दिले आणि ते आचार आहे. तर आता जेवूया आणि मग परत आपल्या रूमवर जाऊया.